नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आपण बघणार आहोत की कामिका एकादशी कधी आहे, कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, एकादशीचा उपवास कधी पकडायचा आहे आणि कधी त्याचे पारण करायचे आहे, म्हणजेच उपवास कधी सोडायचा आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे. एकादशी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. एकादशीला श्रीहरी विष्णूंची पूजा आराधना कशी करावी, कोणत्या या मंत्राचा जप करावा आणि काय उपाय केल्यामुळे तुमच्या ह्या इच्छा पूर्ण होतील व एकादशीचे पूर्ण फळ तुम्हाला भेटेल, या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, असे म्हणतात की जो पण व्यक्ती कामिका एकादशीचा उपवास पकडतो त्याला वर्षभर जेवढे तुम्ही दान करता तेवढे पुण्य मिळते. म्हणून कामिका एकादशीचा उपवास हा खूप महत्त्वाचा आहे. तसे तर प्रत्येक एकादशी ही महत्त्वाची असते. प्रत्येक एकादशीला वेगळे असे महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक एकादशीचा उपवास हा पकडावा म्हणजे पकडावा. जरी उपवास नाही पकडला तरी श्रीहरी विष्णूंची पूजा नक्की करावी, त्यांच्या मंत्राचा जप करावा, भोजन हे सात्विक करावे, विचार चांगले ठेवा, दुसऱ्यांना विषयी मनात राग धरू नका, लहान मुलांचे लाड करा, भांडणे करू नका. असे केल्याने तुम्हाला नक्की त्याचा लाभ होतो आणि श्रीहरी विष्णू हे आपल्यावर त्यांची कृपा नेहमी राहते. आता बघूया की कामिका एकादशी कधी सुरू होणार आहे. मंडळी, पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांपर्यंत ती संपेल. उदय तिथीनुसार एकवीस जुलै रोजी कामिका एकादशीचे व्रत केले जाणार आहे. एकवीस जुलैला सूर्योदयाची वेळ ही सकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनी आणि सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. काही जण ब्रह्ममुहूर्तावर पूजा करतात, जप तप करतात, नामस्मरण करतात. तर ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी चार पासून ते सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. अमृतकाळ आहे सकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. ब्रह्ममुहूर्तावर पूजा करावी आणि तसेच नाही जमले तर अमृतकाळात पूजा करू शकता. अमृतकाळ हा खूप शुभ असतो. यावेळेस पूजा आराधना, नामस्मरण, जप तप केल्याने अत्यंत शुभ असे लाभ भेटतात. श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होण्यास मदत होते. पूजा, नामस्मरण किंवा कुठलेही शुभ कार्य करण्यासाठी अमृतकाळ आणि अभिजित मुहूर्त देखील खूपच छान असतो. अभि अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. आता बघूया राहू काळ. हा राहू काळात कुठलेही शुभ कार्य करायचे नसते. राहू काळ हा सकाळी सात वाजून तीस मिनिटांपासून ते नऊ वाजेपर्यंत राहील. राहू काळ यावेळेस कुठलेही शुभ काम करू नये किंवा शुभ कार्याची सुरुवातही करू नये. कामिका एकादशीचा उपवास एक दिवस आधीच पकडतात, म्हणून दशमी तिथीला पण दशमी तिथीला पण शुद्ध आणि सात्विक भोजन करावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. शक्य असेल तर जमिनीवर झोपावे. मग एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात हळद टाकून आंघोळ करावी. उंबरठ्यावर हळदीचे लेपन लावावे. त्यात गुलाब पाणी, कापूर टाकून, दालचिनीची पावडर टाकून आणि ते लेपन दरवाजाच्या उंबऱ्यावर करावे. दरवाजावर, घरच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढावे. हे सर्व सकाळी लवकर उठ उठून करावे. नंतर सूर्याला अर्घ्य द्यावे आणि उपवासाचा संकल्प करावा. तुमची पूजा उरकून घ्या आणि भगवान श्री हरी विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करा. नंतर पाण्याने अभिषेक करा. नंतर स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आसन देऊन त्यांना चंदनाचे टिळक लावा किंवा हळदीचा टिळक लावा. धूप दीप नैवेद्य अर्पण करा आणि श्री हरी विष्णूंचे श्री विष्णुवे नमः या मंत्राचा जप करा. त्यांना मंजिरीसहित तुलसी अर्पण करा. लक्ष्मीची देखील या दिवशी तुम्ही नक्की पूजा करावी. लक्ष्मी माता या दिवशी जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता येतेच येते. त्यामुळे तुम्ही लक्ष्मी मातेचे ही पूजन करावे. तिला हळद कुंकू धूप दीप नैवेद्य अर्पण करून तिच्या पाया पडावे. संध्याकाळी तुळशीला दिवा लावावा. संध्याकाळी परत विधिपूर्वक पूजा करा. रात्री अखंड दिवा ठेवा आणि जमल्यास जागरण करा. अखंड दिवा लावल्याने श्री हरिविष्णूंचा जप देखील तुम्ही करावा. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. या उपवासाने आपल्या हातून झालेल्या पापांचा नाश होतो. सर्व प्रकारचे सुख भेटते, मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून जेवढे होईल तेवढे जागरण करा, मंत्रांचा जप करा. रात्री अखंड दिवा ठेवा. श्री हरिविष्णूंचे नामस्मरण करा. एकादशीचे पारण द्वादशीला करतात. द्वादशी तिथी सुरू होत आहे एकवीस जुलैला सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी आणि द्वादशी तिथी समाप्त होणार आहे बावीस जुलैला सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी. तर उपवासाचे पारण कधी करायचे, म्हणजेच उपवास कधी सोडायचा, तर उपवास हा बावीस जुलैला दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार सकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून पाच मिनिटांपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता. या शुभमुहूर्तावर तुम्ही उपवास सोडावा. या शुभमुहूर्तावर उपवास सोडल्यामुळे तुम्हाला संपूर्ण उपवासाचे फळ मिळते. तर मंडळी, असा हा कामिकी एकादशी विषयी माहिती होती. कुठल्या शुभमुहूर्तावर तुम्ही काही पूजा करू शकता ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.